कोल्हापुरात चमत्कार झाला. मृतदेह घरी आणताना ॲम्ब्युलन्स खड्ड्यात आपटली आणि आजोबा जिवंत झाले. होय मंडळी, एखाद्या सिनेमामध्ये शोभेल अशी घटना कोल्हापूरमध्ये 2-3 दिवसापूर्वी घडली. झालं काय? आजपर्यंत आपण पाहतो रस्त्यावरील खड्डे हे अनेकांसाठी जीवघेणे ठरलेले आहेत, पण कोल्हापुरात एका वृद्ध व्यक्तीला खड्ड्यामुळे जीवनदान मिळण्याची घटना समोर आली आहे. या व्यक्तीला डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. घरी सर्व पाहुणे जमले होते, अंत्यविधीची तयारी झाली होती. त्यानंतर रुग्णालयातून घरी अंत्ययात्रेसाठी नेत असताना अचानक हा व्यक्ती जिवंत असल्याचं समजलं. कोल्हापूरचे रहिवासी पांडुरंग उल्फे यांना रुग्णालयानं मृत घोषित केलं. त्यानंतर त्यांना त्यांच्या घरी आणण्यात येत होते. अंत्यसंस्कारासाठी घरी नातेवाईक, मित्रपरिवार जमा झाले होते. सर्वजण रुग्णवाहिकेची वाट पाहत होते, पण रुग्णवाहिका अचानक खड्ड्यात आदळली आणि चमत्कार झाला आणि पांडुरंग तात्यांची हालचाल झाली. एखाद्या सिनेमामध्ये शोभेल अशी घटना कोल्हापूरच्या या ठिकाणी घडली आहे. वारकरी संप्रदायातील पांडुरंग तात्या म्हणजेच पांडुरंग उल्पे यांना 15 दिवसापूर्वी हरिनामाचा जप करत असताना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पांडुरंग तात्या यांना घरी नेण्याचं नातेवाईकांनी ठरवलं. त्यासाठी नातेवाईक जमा झाले, अंत्यविधीची तयारी झाली. रुग्णालयातून पांडुरंग तात्या यांना घरी घेऊन जात असताना रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळं रुग्णवाहिकेला धक्का बसला आणि त्याचवेळी पांडुरंग तात्या यांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. नातेवाईकांनी पांडुरंग तात्या यांना पुन्हा रुग्णालयात नेले आणि आज पांडुरंग तात्या आपल्या पायावर उभा राहून घराकडे चालत आलेत. ही सर्व पांडुरंगाचीच कृपा असल्याचं नातेवाईक सांगत आहे. नेमकं यावेळेस काय घडलं? 16 डिसेंबर रोजी पांडुरंग उल्पे हे सायंकाळी हरिनामाचा जप करत असताना त्यांना हा हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पत्नी बाळाबाई उल्पे त्या ठिकाणी आल्या तेव्हा पांडुरंग तात्या घामाघूम झालेल्या अवस्थेवर जमिनीवर पडले होते. त्यांना शेजाऱ्यांनी बोलवलं, त्यांना तात्काळ दवाखान्यात दाखलही केलं. रात्री 11:30पर्यंत डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते, पण अखेर त्यांची प्राणज्योत मालवल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. काही मिनिटातच ही बातमी संपूर्ण परिसरात पसरली. जवळचे पाहुणे, नातेवाईक, गावकरी त्यांच्या घरी जमले. सर्वांनी पांडुरंग उल्पे यांच्या अंत्यविधीची तयारीही सुरू केली होती. दरम्यान रुग्णालयातून ॲम्ब्युलन्समध्ये तात्यांना घरी आणताना त्यांची हालचाल होत असल्याचे लक्षात आलं. नातेवाईकांनी पुन्हा कदमवाडी येथील दवाखान्यात ॲम्ब्युलन्स नेण्यास सांगितली. तेथे तात्यांवर पुन्हा उपचार झाले. तात्यांचे शरीर हळूहळू उपचाराला प्रतिसाद देताना दिसले. तात्या शुद्धीवर आले आणि पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहून त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यातही आलं. मंडळी, आहे ना थक्क करणारी घटना, आहे ना चमत्कार? मंडळी, चमत्कार घडत असतात आणि हा एक मोठा चमत्कार आणि खड्ड्यांमुळं बाबांना जीवनदान मिळालेले काय, अशा प्रकारचा हा चमत्कार घडला आहे.